नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचा आपलं स्वागत करत आहे. समोर पाहता आपण रगडा पॅटीस. चाट म्हटलं की अनेकांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच चटपटीत खायला आवडतं. तर आज आपण पाहणार आहोत रगडा पॅटीस. अगदी घरी सहज सोप्या पद्धतीने आपल्याला मी दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपण यासाठी लागणारे साहित्य. इथे मी वटाणा घेतलेला आहे, सफेद वटाणा आपण भिजवून घेतलेला आहे. नंतर आपण इथे बटाटे घेतलेले आहेत मोठी. तसेच इथे मी गोड चटणी घेतलेली आहे. आपण हिरव्या रंगाची जी तिखट चटणी आहे हिरवी ती घेतलेली आहे. इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तसेच इथे टोमॅटो बारीक चिरला घेतलेला आहे. चाट मसाला घेतला आहे, मीठ घेतलेलं आहे, बारीक शेव घेतलेली आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आपण बटाटा उकडून घेतला होता. तसेच आपण इथे जे वाटाणे आपण भिजत घातले होते ते आपण कुकरमधून शिजवून घेणार आहोत. शिजवून घेताना आपण त्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ ह्या दोनच गोष्टी घालायच्या आहेत. कुकरला लावल्यानंतर आपण साधारण 2 ते 3 शिट्ट्या आपण घेऊन घ्यायच्या, कारण का त्याचा रगडा तयार करायचा आपल्याला, त्यामुळे ते व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. त्यामुळे आपण जेवढे वाटाणे आहेत त्याच्या दीडपट तरी आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्यांना नवीन कुकर लावायचं माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, दीडपट पाणी घ्या. मीठ आणि अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे याच्यामध्ये, चवीपुरती मीठ घालून घेणार आहे. आणि कुकरमध्ये आपण त्याच्या साधारण 3 शिट्ट्या काढून घेऊया. तोपर्यंत आपण आपला बटाटा आहे त्याच्यासाठी पॅटीससाठी आपण तयारी करूया. बटाटा मी स्मॅश करून घेतला, त्यामध्ये मी चवीपुरती मीठ घालून घेणार आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया, एक साधारण पाव चमचा होईल एवढी, थोडीच घालणार आहोत आपण हळद. तर व्यवस्थित आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपले छोटे छोटे पॅटीस करून घ्यायचे आहेत. आपण बघू शकता इथे की स्मॅश केल्या कारणाने बटाटा पण एकदम व्यवस्थित गोल करता येईल आपल्याला. त्याच्या छोटे छोटे मी गोल पॅटीस करून घेणार आहे त्याचे. अशा प्रकारे सर्व बटाट्याचे आपण पॅटीस करून घेऊया. अगदी सहज सोप्या पद्धतीने आपल्या रगडा पॅटीस घरी करता. मागील व्हिडिओमध्ये आपण 2 प्रकारची चटणी कशी करायची ही मी सांगितली होती. इथे मी तव्यावरती थोडंसं तेल घालणार आणि त्याच्यामध्ये आपण पॅटीस फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण अगदी डीप फ्राय करायची गरज नाही आहे. तव्यावरतीच आपण जसं आपण गाडीवरती बघतो चाट खाताना, त्यांच्याही गाडीवरती असे पॅटीस दिसतात आपल्याला की तव्यावर ठेवलेले असतात. दोन्ही बाजूने छान खरपूस आपण फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता आपण दुसरे पण आता पॅटीस उलटं करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान मस्त खरपूस फ्राय करून घेणार आहोत आपण पॅटीस. तोपर्यंत एकीकडे आपला कुकर लावून झालेला आहे आणि आपला रगडा तयार झालेला आहे.
इथे मी स्मॅशरच्या साहाय्याने तो रगडा स्मॅश करून घेणार आहे. पूर्ण आपला रगडा एकजीव झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये सर्व करण्यासाठी आपण दोन पॅटीस ठेवणार आहोत. इथे दोन पॅटीस ठेवल्यानंतर आपण त्याच्यावरती रगडा आपण त्याच्यानंतर घालणार आहोत. गरम गरमच रगडा आपण त्याच्यावरती घालणार आहोत, त्यामुळे मस्त रगडा पॅटीसमुळे थोडं गरम गरम खाण्यालाच मजा असते. आपण एक व्यवस्थित दोन्ही पॅटीसवरती रगडा घालून झालेला आहे. त्यानंतर आपली हिरवी चटणी होती तिखट, ती आपण घालून घेणार आहोत पॅटीसवरती, थोडंसं रगड्यावर पण घालणार आहोत. नंतर आपली गोड चटणी आपण घालून घेणार आहोत. गोड चटणी घालून झालेली आपली. नंतर थोडासा मी चाट मसाला घालणार आहे. त्यानंतर तेवढा कांदा आहे बारीक चिरलेला तो घालून घ्यायचा आहे व्यवस्थित. नंतर आपण टोमॅटो पण घालणार आहोत त्याच्यावर. थोडासा टोमॅटो पण घालणार आहे मी. नंतर आपली बारीक शेव जी 0 नंबरची शेव येते ती आपण घालून घेणार आहोत आणि वरून थोडीशी कोथिंबीर. मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपला रगडा पॅटीस तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. थोडासा मी लिंबू पिळून घेणार आहे याच्यावरती. तुम्हाला आवडत नसेल नाही पिळलात तरीही चालेल. अशा प्रकारे आपला रगडा पॅटीस रेडी झालेला आहे. नक्कीच आपण एकदा असं ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती टिक करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. हा व्हिडिओसुद्धा तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडे नक्कीच शेअर करा.